मुख्याध्यापक व माझे मित्रमैत्रिणींनो, आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. अशा या शुभ दिवशी मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. शिक्षक अंधारात हरवलेल्या विद्यार्थीला प्रकाशात आणणारा शिक्षक म्हणजे, वाटवंटात हरवलेल्या व्यक्तीला रस्ता दाखवणारा शिक्षक म्हणजे माणसाच्या आयुष्याचा. अशा या शिक्षकाला कितीतरी उपमान दिला त्या कमीच पडतील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
नंदिनी सुनील पाटील आहे. मी काय तुम्हाला दोन शब्द सांगणार, ते तुम्ही शांत चित्ताने ऐका ही माझी नम्र विनंती. ज्योत पेटवण्यासाठी समईत वात असली पाहिजे. ज्योत पेटवण्यासाठी समईत वात असली पाहिजे. चांदण्या पाहण्यासाठी आकाशात रात असली पाहिजे आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. गुरुविना न मिळे ज्ञान, गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञान न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला वंदू गुरुराया. आदरणीय मुख्याध्यापक व माझे प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. शिक्षक दिनाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. अध्यक्षते जमले बालमित्रांनो, मी काय तुम्हाला दोन शब्द सांगणार, तुम्ही शांत चित्ताने ऐका ही माझी नम्र विनंती. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला, कधी प्रेमाने कधी रागवून जीवनाचा मार्ग दाखवला. माझा नमस्कार. माझे नाव नंदिनी आहे. विद्यार्थ्याला ज्ञानाची नवी दृष्टी देऊन समाजाला योग्य दिशा देणाऱ्या माझ्या तमाय गुरुजनांना प्रथम माझे कोटी कोटी प्रणाम. आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. दरवर्षी हा दिवस आपण मोठ्या उत्साहाने साजरा करतो. हा दिवस सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द.
मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार, तुम्ही शांत ऐका ही माझी नम्र विनंती. आपण सर्वांना माहीत आहे की दरवर्षी 5 सप्टेंबरला संपूर्ण भारत शिक्षक दिन मोठ्या उत्सवाने साजरा केला जातो. भारताचे दुसरे राष्ट्रपती आणि महान महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांची जयंती, डॉ. राधाकृष्ण यांचा वाढदिवस दरवर्षी शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
माझे नाव बोला आहे. आज 5 सप्टेंबर आहे. हा दिवस आपण
हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी आपल्या देशाचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन याचा जन्मदिन असतो. ते एक आदर्श होते. त्यांना शिक्षकांप्रती खूप आदर होता.
मित्रांनो, मी काय तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही शांत चित्ताने ऐकावी ही माझी नम्र विनंती. ज्योत पेटवण्यासाठी समईत हवी वात, चांदण्या पाहण्यासाठी आकाशात हवी रात आणि ध्येय गाठण्यासाठी पाहिजे असते शिक्षकांची साथ. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञान विना न होई जगी सन्मान. जीवन भवसागर तराया, चला चला वंदू गुरुराया. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव तरुण पाटील. आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन आहे. महान व आदर्श शिक्षक दिन. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णांचा जन्म आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करत आहोत. माझ्या सर्व शिक्षकांना माझा शतशत प्रणाम. जय हिंद, जय भारत.
आज 5 सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतात. सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्म असतो. एवढे बोलून माझ्या दोन शब्द. जी.